नमस्कार मित्रांनो, मी कोकणचा mumbaikar akki. तर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे एका आपल्या नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, माझ्या बहिणीचं आता लग्न आहे 2 दिवसानं, संडेला, रविवारी लग्न आहे. तर आज इकडे आत्ताच मी जस्ट कामावरनं घरी आलो आणि आपल्या ब्लॉगला स्टार्ट केलं आहे. सकाळी जमलं नाही, त्याच्यामुळे दिवसभर हे घरी होते, मी कामावरती होते आणि आत्ताच मी जस्ट घरी आलो. इकडे बघू शकता ना, इकडे मेहंदीचा कार्यक्रम चाललाय तिचा आहे बघा. इकडे मेहंदी काढतायत, मेहंदी काढणारे आलेत घरी आणि इकडे सगळे बसलेत सगळे आणि बाकीचे प्रत्येकाने कामाला गेलेत. बघू.
नंतर टाक मेहंदी आणि गाणं टाक. मेहंदी रंगली ग, रंगली ग.
बघा कशी काढली मेहंदी ह्याने, बघू शकता आता इकडे जबरदस्त मेहंदी काढली.
नवरा नवरी काढली आहे.
हे बघा
दादा, हा दादा आला.
डिझाईन बघा,
दादा दादा नाही सांगतो नाही.
जबरदस्त. सो अजून यांच्या इकडे चालू आहे.
दादा दादा बोलतो. दादा कुठे आहे?
तर कुणाला मेहंदी काढायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट यांना करू शकता. नंबर क्या है आपका?
8433881371.
8433 88 1371.
88 1371.
ओके, ठीक आहे, thank you. तर कोणाला मेहंदीची ऑर्डर द्यायची असेल, ऑर्डर काढायची असेल तर हे घरी येऊन मेहंदी काढतात, तर तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. आमच्या आता बहिणाबाईची मेहंदी चालली इकडे. आमच्याकडे Pragya madam last number sister बघते माझ्या लग्नाला कुठली डिझाईन ठेवू. <laughs> तर इकडे डिझाईनचं पुस्तक आहे, बुक, ते घेऊन आलेत. त्याच्यामध्ये खूप सारे डिझाईन्स आहेत, तुम्हाला कोणती चॉईस करायची त्यानुसार तुम्ही चॉईस करू शकता. इकडे बघतोय, हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, जबरदस्त आहेत. तर आई कुठेतरी गेली होती पाटबीट आणायला. आई साहेब आलेले तिकडे, पाटबीट घेऊन आले. कुठे गेली होती बिल्डिंगमध्ये काय माहीत नाही, पण पाट परात घेऊन आले इकडे. सगळी जमवा जमव करते आता लग्नाची यजमानीन. सो गाईज, इकडे आलो स्पीकर न्यायला. आत्ता कुठं गावची फिलिंग येते. पिसा निघाले.
नाही नाही, बरोबर आहे. हॅलो गाईज, गाईज, मंडप चालू झालेला आहे इकडे. डेकोरेटर आलेला आहे आमच्याकडे, सचिन कांबळे. <laughs> सचिन कांबळे डेकोरेटर आलेला आहे इकडे. मंडप झालेला आहे आमच्या इथे तयार. ताईच्या लग्नात मनापासून मेहनत करतायत मित्रांनो. आता आलोय टेरेसवर आणि हे बघा, इकडे टेरेस धुवायचं आहे आणि पूर्ण हा टेरेस आमच्या बिल्डिंगचं झाडून काढला आहे पूर्ण. आणि इकडे इकडे हा बघा, इकडे दोन ड्रम पाण्याचे भरून ठेवलेत हे. आणि हा इकडे साफसफाई करते. कधी केला नसेल साफसफाई, पण आज इकडे टेरेस साफ करते. असू दे, बहिणाबाईचं लग्न आहे ना, करू दे जरा टेरेस साफ. ही सगळी उद्याची तयारी हळदीची. इकडे टेरेसवरती रूम आहे, इकडे उद्या जेवण बनणार. आता उद्या हळदीची तयारी चालू आहे सगळी. आणि तो बघू शकता, तिकडे समोर दिसतंय ते, तिकडे जीवदानी देवीचं मंदिर आहे, आपल्या जीवदानी आईचं. बघा कशी लाईटिंग आहे ती. वरती तिकडे जायचा जो रस्ता आहे, तिकडे लाईट आहे, ते सगळ्या लावलेल्या आहे. आमच्या टेरेसवरनं जबरदस्त दिसतं. तर मित्रांनो, आलो आहे टेरेसवरती, आमच्या बिल्डिंगच्या टेरेसवरती आलो आहे आणि इकडे पाठीमागे बघू शकता, हे बघा, आपल्या जीवदानी देवीचं, आपल्या जीवदानी आईचं मंदिर आहे. एक नंबर नजारा वाटतोय तिकडे, बघू शकता तुम्ही. आणि आता टेरेसवर आलो आहे आम्ही, साफसफाई करतो इकडे. आणि आता बहुतेक ऑलमोस्ट साफसफाई करून झाली आणि आता घरी चाललो आहे खाली. तर आम्ही आता टेरेसवरनं खाली आलो आहे आणि याची पण मेहंदी काढून झालेली आहे पूर्ण.
दिवाळीची रांगोळी. टेरेसवर व्हिडिओ केला.
पायावर पण काढला नाही, हातावर पण काढला नाही. जबरदस्त अशी मेहंदी काढली नाही.
वाटलेलं मला यांनी जास्त झाड मारले असेल दाखवायला.
आणि जेवायचा पत्ता नाही, 11 वाजले. आता 2-3 दिवस असंच असणार आहे, कारण घरी कार्यक्रम असला की.
हे बोलून चालत नाही लग्न करत. कामाच्या वेळी जेवणाकडे बघायचं नसतं, जेवणाला लेट होणारच लग्न घरात.
अच्छा, मग ठीक आहे, चालेल. पण लग्न करा टायमावर भेटतं कधी कधी, पत्रावळे लागलेले असतात.
टाइमवर नाही नाही, आताची
हां
यजमानांच्या घरी नाही, यजमानांच्या घरी
सुरुवात आहे, उद्यापासून भेटणार तुम्हाला.
हां, मग ठीक आहे.
थोडं लेटच होणार.
सुरुवात आहे, हे तर सुरुवात आहे.
तर आता सगळे इकडे आलेत, गोलट्यावर बसलेत आता.
गोलट्या म्हणजे काय सांगा हिला नाही, गोलट्या म्हणजे काय सांगा?
गोलट्या म्हणजे गोलट्यावर म्हणजे एकत्र आलेत सगळे, बोली भाषा गावची.
झालंय कामात.
चला मंडळी, आता अवकाशीत आलोय. मगापासून आल्यापासनं खुर्च्या आणायला गेलो, स्पीकर आणले, मंडप थोडंसं केलं, टॅरेसवरती गेलो, साफसफाई केली आणि आता 11 वाजले, 11 सव्वा 11 झाले.
नाचू नको ग, ते बघ परत परत हा ताई. आता मी पडतच जाणार आहे
तर आता जेवायला बसतोय या सगळ्यांनी जेवायला.
साईडला बसून जा. तू खाली कर.
काय झालं पारू?
केसांची पार.
पण काय दाखवणार?
ते काय ते आपण
अरे यार, बघावी लागेल आता. तुम्ही व्हिडिओ करू नका.
हा बघा, यांचं सिरियलचं चाललं आहे. हा काहीतरी बोलणार होता हा सिरियलचा, पण त्या मी व्हिडिओ करायला लागले म्हणून गप्प राहिलाय. त्याने खाली मान घातलेलं आहे. त्यांचे सिरियलचं चाललंय तिघांचं पण, एक दोन, बाबा दोन आणि ती तीन. हा, पारू कुठे आहे ते समजत नाही. कुठली पारूची सिरियल? भेंडी. आम्हाला काय पारू पण नाही माहित, काय नाही. भेंडी.
बाबा, काय प्रकार? कोण ही पारू?
सिरियल आता बोलतात की अरे थोडासा वेळ द्या आम्हाला, सिरियल बघायची आहे मोबाईलवर. भेंडी का काय काय?
याच्यामध्ये नाव शोधून दाखव.
अच्छा, नवऱ्या मुलग्याचा.
सारखं सामान्य पुन्हा चालू कर.
हां हां.
नाव शोधून दाखव. तू शोधलास आणि जर व्हिडिओ टाकलास तर मग स्वप्नील काय?
हा, ते परत बघणार व्हिडिओ.
पण हे व्हिडिओ लग्नाच्या नंतरच पडणार ना?
तुमचा काय भरोसा?
नाही, लग्नाच्या नंतरच पडणार. बहिणीने चॅलेंज केलं की ह्याच्यामध्ये नवऱ्या मुलग्याचं नाव शोधायचं आहे हातावरती. हे ॲक्च्युली त्याला सांगायचं असतं, पण आम्ही घरी ट्राय करतो इथे माझ्यासोबत की मला दिसतंय काय, कुठे सापडतंय काय. त्याचं नाव आहे स्वप्नील आणि आता मी याच्यावरती शोधतो, बघूया कुठे स्वप्नील दिसतोय काय. दाखवलं तुम्हाला मी दाखवेनच, आधी शोधतो मी.
इंग्लिशमध्ये.
आता इथे दिसतोय, इथे दिसतोय मला. हे बघ, हा इथे ए दिसतोय, हा इथे पी दिसतोय, हा इथे डब्ल्यू दिसतोय. हां, एस कुठे दिसत नाही. थांब, हा आता दिसलं रे. हे बघा, हा इथे एस आहे, एस डब्ल्यू स्व प एन कुठे आहे? एन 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 स्व प एन दिसत नाही रे. एन एन एल पण दिसला, ए ए पण दिसला इथे स्वप्नील. हा बघा, एन I इथे आहे आणि I L इथे आहे.
जवळ जवळ केलं.
तर गाईज, मी लगेच शोधून दाखवलं, जास्त वेळ नाही लागला. हे बघा, हा इकडे हा इथे एस आणि इथे हा डब्ल्यू स्व, हा इथे पी, हा बघा इथे पी आहे स्व, हा इथे ए स्व प आणि हा इथे एन आहे, हा इथे I आहे आणि हा इथे एल आहे, स्वप्नील. तर मी लगेच हा एक नारळाचं चॅलेंज आलं होतं, एक नारळ देणार होता.
देऊन टाक चल.
त्याच्यामुळे आता माझ्याकडे एक नारळ पाहिजे मला. मी नाव शोधून दाखवलेलं आहे, जास्त न वेळ घेता पटकन शोध, खूप कमी वेळात शोधून दाखवलं आहे. तर भावजीने शोधता आलं पाहिजे म्हणजे झालं.
लांब काढायला पाहिजे ते.
चला गाईज.
तर चला मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसतोय. सगळं काम झालेलं आहे, टेरेसवर वगैरे स्पीकर वगैरे आणून झालेले आहेत, थोडं बाहेर डेकोरेशन करून झालेलं आहे. तर सगळं डेकोरेशन आजच्या म्हणजे हळदीच्या दिवसाची तयारी आजची आतापर्यंतची 11:15पर्यंत कंप्लीट झालेली आहे. बहिणीची मेहंदी पण काढून झालेली आहे आणि आता खूप भूक लागलेली आहे. आणि इकडे जेवण पण आहे बघा, इकडे जेवायला सुद्धा आणि सुरुवात केली आहे बघा. हे असं असतं मेहंदी लावल्यावर. दोन्ही पण हात बिझी आहेत आणि आता आईला जेवण भरवते भाकरीने. तर आज असं पण आज चिल्ड्रन डे आहे, लहान मुलांचा दिवस आहे आणि आज हा लहान झाला आहे. आता लग्नाच्या आधी थोडंसं लहान झालं आहे आजच्या दिवसापुरतं, त्याच्यामुळे आई त्याला भरवते आता भाकरीने. कारण त्याला आता हात बिझी झाले आणि भूक पण लागली जोरातली, त्याच्यामुळे आता सांगू शकत नाही आता काय, मेहंदी पण धुवू शकत नाही, असा सीन आहे त्याचा. चला, <laughs> आई नुसती पटापट पटापट भरवते आणि त्या तोंडातलं संपत नाही <laughs> तिच्या, कारण आईला पण भूक लागली ऑलरेडी. चला या, तुम्ही पण जेवायला या. तुम्ही ऑलरेडी जेवण झाला असणार बहुतेक, 11 वाजले आता रात्रीचे 11:30. चला आता मी सुद्धा जेवायला बसतो. तर या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये भेटूया, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत bye bye, take care, love you all, bye bye.